शिरुर विधानसभेत बोगस मतदार असल्याची आयोगानेच दिली अप्रत्यक्ष का होईना कबुली, पण कारवाई नाही केली. पाहुयात आमचे विभागीय संपादक उत्तम कुटे यांचा हा स्पेशल रिपोर्ट. देशातील लोकसभा नाही तर विधानसभा निवडणूकही भाजपने निवडणूक आयोगाच्या मदतीनेच मतचोरी करून जिंकल्याचा सनसनाटी आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते काँग्रेसचे राहुल गांधी यांनी पुराव्यासहित गुरुवारी केला. बोगस मतदारांची नावे मतदार यादीत घुसवून ही निवडणूक चोरी केल्याचा खळबळजनक आरोपही त्यांनी केला होता. त्यानंतर शरद पवार राष्ट्रवादीचे तरुण आमदार रोहित पवार यांनी पुणे जिल्ह्याच्या शिरुर विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीत सुद्धा असाच घोटाळा असल्याचा दावा ट्विट करत शुक्रवारी केला. दरम्यान शिरूरच्या वाघोलीतील बनावट मतदार हे त्यांच्या पत्त्यावर राहत नसल्याची कबुली देत या मतदार यादीतील घोटाळ्याला आयोगाने जणू काही दुजोरा दिलाय. त्यावरून धन्य तो निवडणूक आयोग आणि धन्य ती मतदार नोंदणी प्रक्रिया असे म्हणत आमदार पवार यांनीही आयोगाला लक्ष्य केलं. शिरूरमधून महायुतीतील राष्ट्रवादीचे ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके हे पाऊण लाखांच्या लीडने विजयी झाले आहेत. महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादीचे अशोक बापू पवार यांचा त्यांनी पराभव केला. त्यांनी आपल्या या पराभवाबद्दल संशय व्यक्त करत बोगस मतदान झाल्याचा आरोपही केला. काही संशयित मतदारांची शहानिशा करण्याची मागणी त्यांनी केली. एकवीस हजार शहाण्णव दुबार मतदार असल्याचे त्यांनी तक्रारीत म्हटले आहे. त्यातही कटके यांना मोठे लीड मिळालेल्या वाघोली या त्यांच्या होमटाऊनमध्ये मतदार यादीत एकवीस हजार सत्त्याण्णव बोगस मतदार असल्याची तक्रार पवार यांनी केली. त्यातील काहींची नावे तर चार ठिकाणी असल्याची त्यांनीही पुराव्यासहित तक्रार केली होती. त्यावर हे मतदार त्यांच्या पत्त्यावर राहत नसल्याचे त्यांना आयोगाने कळवले. त्यांची ऑनलाईन नोंदणी झाल्याचे पुरावे नसल्याचे सांगत त्यांनी आपली जबाबदारी झटकली. त्यावरूनच रोहित पवार यांनी धन्य तो निवडणूक आयोग आणि धन्य ती त्यांची मतदार नोंदणी प्रक्रिया असे खोचक ट्विट केले. मतदार यादीत बोगस नाव कशा प्रकारे घुसवली जातात याचं सविस्तर प्रेझेंटेशन लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलं असे सांगत राज्यात याचा नमुना बघायचा असेल तर शिरूर हे त्याचे उदाहरण असल्याचे त्यांनी म्हटलंय. सदर मतदार दिलेल्या पत्त्यावर राहत नसल्याचं मान्य करणाऱ्या आयोगाला मग त्यांची नोंद कशी झाली अशी विचारणा त्यांनी केली. या प्रकरणी आपली जबाबदारी झटकत त्याचे खापर ऑनलाईन मतदार नोंदणी प्रक्रियेवर फोडणाऱ्या आयोगाला त्यांनी आरोपाच्या पिंजऱ्यात उभं केलं. त्याचवेळी एक बरं झालं, संबंधित मतदार दिलेल्या पत्त्यावर राहत नसल्याचं तरी आयोगाने मान्य केलं असं म्हणत राज्यभरात असे बनावट मतदार किती असतील याची जबाबदारी कोण घेणार असा सवाल केला. दरम्यान शिरूरच्या मतदार यादीत एकट्या वाघोलीमध्ये एकवीस हजार शहाण्णव दुबार मतदार असल्याने बेचाळीस हजार एकशे ब्याण्णव मतदान बोगस झाल्याचा दावा अशोक बापू पवार यांनी आपला आवाजशी बोलताना केलाय. बोगस मतदार यादी आणि बोगस मतदानाबद्दल आठ महिन्यांपासून लढत असून आयोगाला सतरा अठरा पत्र देऊनही त्याचा काहीच उपयोग झाला नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे आता न्यायालयात धाव घेणार असून आपल्या लढ्याला खासदार गांधी यांच्या पत्रकार परिषदेमुळे नवी ऊर्जा मिळाल्याचे त्यांनी सांगितले. शिरूरच्या मतदार यादीत सातारा, अहिल्यानगर जिल्ह्यातील मतदारांची नावे घुसवण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय.
तसेच काही मतदारांची नावे यादीत दोनदा तीनदाच नाही, चार वेळाही असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळेच मतदानाच्या दिवशी बोगस मतदानासाठी आलेल्या बोगस मतदारांच्या तीस बस अडवल्याची आठवण त्यांनी सांगितली. बोगस मतदार यादीत वीस पंचवीस जणांची टीम लाखोंचा पगार घेत काम करत होती. त्यासाठी काही ई सेवा केंद्र आणि नायब तहसीलदारापर्यंतचे कर्मचारीही मॅनेज करण्यात आले होते, असा मोठा आरोपही त्यांनी केलाय. त्यांनीही रोहित पवार यांच्याप्रमाणेच आयोगाला धारेवर धरणारी विचारणा केली. दुबार तथा बोगस मतदार हे त्यांच्या पत्त्यावर राहत नसल्याचे सांगणाऱ्या आयोगाला मग ते गेले कुठे व यादीत आले कसे, असा सवाल अशोक बापू यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यावर आणि राहुल गांधींच्या बोगस मतदार यादी आणि बोगस मतदानाच्या आरोपाविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.